कसे आहात सर्व आणि हा उन्हाळा तुम्हा सर्वांना कसा जातो मला नक्की सांगा. हा उन्हाळा खूप कडक आहे आणि उन्हाळ्याची पहिली रेसिपी घेऊन आले आहे आंब्याचं आणि कैरीचं लोणचं. आंबा म्हणजे कैरीचंच, ठीक आहे. कैरी मार्केटला दिसली आणि मी घेऊन आले. मग मॅक्झिमम 3 kg आहे. तर प्रत्येकाचं वेगवेगळी पद्धत असते. तर माझी ही पद्धत आहे की मी मोठं मीठ घेते. मी पहिली कैरी कट करून आणल्यानंतर मोठं मीठ आणि हळद ती कैरी लावून घेते. म्हणजे हळद आणि मिठाने तुम्हाला माहिती आहे की जे फंगस वगैरे असते, आपलं बॅक्टेरिया वगैरे, तर त्या हे होतात. तर त्या मी ते लावून घेते व्यवस्थित. आपल्याला हळद लावून घ्यायचं आहे, पूर्ण फोडीना पोचली पाहिजे, जेणेकरून ती प्रत्येक याचा मॉइश्चर किंवा हे झालं पाहिजे. तर त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण असं हळदी मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कैरीचे जे तुकडे ते एकसारखे करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आपण त्यामध्ये एखादं आपल्याला कोई वगैरे दिसते, ती कोईही आपल्याला काढून टाकायची. बघा, इथे मला कोई दिसते आणि त्या कोई आपल्याला काढायचे आहेत, कारण का कोईनेही आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर ते कोई आपल्याला काढायची आहे. आणि पूर्ण हळद मीठ पूर्ण असं सारून व्यवस्थित घेतलं तर ते आपल्याला सुकायला ठेवायचं आहे. तर मी हे संध्याकाळची वेळ होती तर संध्याकाळचं मी करते आहे. आणि 3 kg आहे. मला अजून करावं लागेल, एवढं मला पुरत नाही लोणचं, पण मी दिसलं म्हणून घेऊन आले. बघूयात कसं आहे, जर रिझल्ट येतो आहे. आणि बघा, हे मी रात्री फॅनखाली ठेवले सुकायला, तर रात्रीची वेळ होती आणि दिवसाही एक ऊन दाखवले मी.
बाकी आता उद्या बनवणार.
नंतर हे आपल्या अशी कैरी छान अशी सुकलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता प्रॉपर सुकले. आपलं मीठ आणि हळदी मोकळी झालेली दिसते. त्यासाठी मी घेतले मोहरी, मेथीदाणे, जिरे, मिरी आहे अख्खी आणि त्यासोबत घेतलं आहे मी लवंग. ठीक आहे. हे थोडं गावठी पद्धतीचं लोणचं मला करायचं आहे. ही भरणी जार आणली मी काचेची. माझ्याकडे आहे चिनी मातीची, पण मला ह्यावेळेस काचेची पाहिजे होते, तर मी काचेचा जार आणला आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला पूर्ण हे सामान घ्यायचं आहे आणि कढई ठेवायचे. कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला ना पहिल्यांदा मोहरी अशी छान अशी भाजून घ्यायची आहे. तडतडतड उडते अशी मोहरी घेतली आहे बघा मी, आणि मस्त भाजायची. तुमच्या गावाकडे कशी पद्धत असेल ती नक्की सांगा. ह्याही पद्धतीचं करून बघा, तीही टेस्ट कशी लागते नक्की सांगा. मग आता ही मोहरी मी भाजते. मोहरी छान अशी भाजली की तिचा सुगंध आणि मला स्वतः मोहरीचा फ्लेवर खूप आवडतो. आणि आता तुम्ही बघू शकता बघा, मोहरी अशी छान तडतड तडतड उडते, म्हणजे भाजलेली आहे. तरी मी मोहरी काढून घेतली आहे. आता मी घातले लवंग आणि मिरी. मिरी आता मस्त भाजून घेते. मी रेडी मसाला नाही टाकणार आहे, म्हणून मी हाच मसाला घरचा तयार करते. त्यानंतर मी घेते जिरं. जिरंही आपल्याला छान असं तव्यावर भाजून घ्यायचं मंद आचेवर. जिरंही माझं मस्त भाजून घेतलेत. आणि त्यानंतर मी भाजून घेते मेथीदाणे. मेथीदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आपल्याला, थोडेसे गोल्डन असे कलर येऊपर्यंत, तर तेही मी भाजून घेते. त्यानंतर काय करायचं, आपल्याला मोहरीचं कूट करायचं आहे. तर त्यासाठी मी पेपर घेते आणि पेपरवरती मोहरी घालते. ठीक आहे, मग आपल्याला ते झाकून घ्यायचं आहे आणि अलगद आपल्याला बेलन फिरवायचं आहे की मेथीच्या डाळी पडल्या पाहिजेत एकदम अलगद अशा. तर बघा मी असे आपण म्हणजे कुटू शकता, पण मला अशा डाळ्या पाडायच्या होत्या, तर बघा मी डाळ्या पाडल्यात. आता हे बघा लोणचं आहे, मोहरी आपली कटिंग झाली. त्यानंतर आपल्याला मसाले वाटायचे. हे मी मिक्सरलाही वाटू शकत होते, पण तो फ्लेवर आणि ते खरबडपणा येत नाही म्हणून मी ते खलबत्त्यात कुटते. ॲक्च्युली माझ्याकडे मातीचा आहे, पण त्याला थोडं हे झालं आहे म्हणून मी त्या मातीच्या खलबत्त्यात नाही करत आहे, तर मी आपल्या नॉर्मल खलबत्त्यात करते. हे बघा कुठून झाले. नंतर आपल्याला जिरा पावडरही बनवून घ्यायची आहे. जिराही छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही कसं करता नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तेल आहे, तेल जरा प्रमाण जास्त घ्यायचं आहे आपण, तर तेलाचं प्रमाण मी जास्त घेतलं म्हणजे आता 3 kgला मी पाव किलोच्या वरती म्हणजे अर्धा किलोच्या जरा कमी, पाव किलोच्या जास्त असं घेतलं आहे. हे बघा इकडे आपल्या तोपर्यंत जिरा पावडरही बारीक झालेली आहे. हिंग घ्यायचं आहे. हिंग अख्खं घ्यायला पाहिजे होतं पण माझ्याकडे नव्हतं, तर मी हिंग पावडर आहे तर ती घालते. जरा तेलामध्ये आपल्याला हिंग घालायचे. हिंग जरा गरम झाली का त्यामध्ये मी घातलेत मेथीदाणे. मेथीदाणे आपल्याला तेलावरती असे मस्त गरम झालेल्या तेलामध्ये फिरवायचं आहे. त्याबरोबर आपल्याला घालायचं आहे आपण जी पावडर ज्या बनवलेल्या आहेत, म्हणजे समजा आपण जिऱ्याची पावडर बनवली आहे, गरम मसाल्याची पावडर बनवायची आहे, त्याही आपल्याला घालायच्या आहेत. तर हे बघा आता पावडर घेते मी, घालते तेलामध्ये. छान असं आपल्याला तेही परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला ते असं चटचट चट होते तसं भाजून घ्यायचं आहे. ही आहे जिरा पावडर, हीही मी घेतलेली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, बडीसोपही घालू शकता. कोणा कुठल्या भागात तर मला साधं असं लोणचं पाहिजे होतं, हळदी मिठाचं आहे आणि हे मेथीदाणे तेही घेतलेले आहे. थोडीशी हलकीशी आपल्याला लाल पावडर घ्यायची आहे, तर थोडीशी मी लाल पावडरही घेते. लाल पावडर टाकले बघा. आणि छान असं तेलावरती तीही आपल्याला सुंदर अशी भाजून घ्यायची. आणि बघा कसं दिसते. तेल जरा प्रमाण जास्त आहे, तेलाचं प्रमाण नेहमी लोणच्याला थोडं जास्त ठेवायचं असते. तर हे आपलं शिजले बघा, शिजल्यानंतर आपल्याला बबल्स यायला लागतात, म्हणजे आपण समजायचं की बाबा आपला मसाला छान असा शिजून झालेला आहे. तो थोडा आपल्याला आता गॅस फ्लेम बंद करायची आणि उतरवून घ्यायचं आणि लोणच्यामध्ये टाकायचं. हे बघा लोणचं मी दुसऱ्या भांड्यात काढलेलं आहे, खालीच आहे. आणि मोहरीचं प्रमाण जास्त ठेवलं कारण मला स्पेशली मोहरी आवडते. आणि हे असं आपल्याला मसाले पूर्ण लोणच्यावर भरून घ्यायचं. हे दिसते असं लोणचं बघा कसं सगळ्या एकमेक पिसायला आपल्याला लागलेलं आहे. तर ते आता आपण तेल वगैरे गरम आहे तर ते आपल्याला थंड करायला थोडं वेळ बाहेर ठेवायचं आहे. भरणी घ्यायची ती पूर्ण अशी सुकवून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये ओलावा नसणार. तर आणि हात आता अजिबात लोणच्याला हात नाही घालायचा, त्यामुळे प्रत्येक जी करायचं आहे ते आपण भांड्याने करायचं. तर मी बिना हातानेच म्हणजे चमच्याने वगैरेच लोणचं, आणि काढतानाही तेच करायचं, आपल्याला हात नाही घालायचा आहे भरणीमध्ये.
तर आपल्याला चमच्याने किंवा भांड्यानेच काढायचं आहे. आणि परत थोडंसं तेल कमी पडलं, मला असं वाटलं तेल कमी आहे म्हणून माझ्याकडे राईचं तेल अवेलेबल होतं, तर मी थोडंसं राईचं तेलही गरम करून घेतलं आणि थोडंसं टाकून दिलं त्यामध्ये. मग तुम्हाला दिसत असेल थोडं तेलाचं प्रमाण किती दिसतंय. जास्तही तेल नको आहे, चांगलं नाही आहे आपल्यासाठी, म्हणून मी तेलही जरा कमीच करते. आणि फायनली माझी लोणच्याची भरणी रेडी झाली आहे. थोडी मी थंड करायलाही ठेवलेली आहे. थंड केल्याशिवाय लगेच झाकण नाही लावायचं, म्हणून मी थोडं अजून ठेवते 5.